या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग होरडा पार्टी ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी हत्तरसंग कुडल तालुका दक्षिण सोलापूर संपर्क शहाण्णव पासष्ट पन्नास चौवेचाळीस अठ्ठ्याण्णव साठी गल्ली येथे सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रेच्या निमित्ताने बस्ता बांधण्याचा कार्यक्रम संपन्न सोलापूर शहरातील चाटी गल्ली येथे सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रेच्या निमित्ताने वस्ता बांधण्याचा कार्यक्रम मंगळवारी दुपारी चार वाजण्याच्या चा संपन्न झाला यावेळी एस एम खोबरे यांच्याकडून यात्रेत पूजेकरिता लागणारे एकशे अकरा नग नारळ खरेदी करण्यात आले एनआर सुगंधी यांच्याकडून यात्रेत पूजेकरिता लागणारे पूजा साहित्य खरेदी करण्यात आले एस जी सास्तूर यांच्याकडून यात्रेत लागणारे सूतगुंडी बंडल गोप बंडल काळा दोर आदी वस्तू खरेदी करण्यात आली भीमाशंकर संगणना उपाशी यांच्याकडून देवीस व अडुसष्ट लिंग लागणारे औषधी केशर जायफळ चंदन, चंदन वस्तू विनामूल्य देण्यात आले पूजे एरटे यांच्याकडून मल्लिकारिरी हबू मानकरी केळके इटाणे यांना आहेरकरिता तसेच मानकरी शेटे यांना संमतीपुराण पूजे करीता श्री मल्लिकार्जुन देवालय श्री रेवण सिद्धेश्वर देवालय श्री सिद्धेश्वर देवालय इत्यादी ठिकाणी पूजेकरिता तसेच झोळीकरिता लागणारे मांजरपाट कापड खरेदी करण्यात आले अण्णा सिद्धप्पा वर्धा यांच्याकडून लमाण दोरी वाघ कात्या सूत बंडल नार आदी साहित्य खरेदी केली मोगले यांच्या दुकानातून रेशमी वस्त्र रेशमी रेशमी खण लागणारे कापड लिंग वस्त्र रुमाल उपरणे आदी वस्तू खरेदी करण्यात आली सावळगी ट्रेडर्स किराणा मर्चंट यांच्याकडून अणुसष्ट लिंग होम देवी संमती पुराण विडा मांडण्यास लागणारे पुराण साहित्य खरेदी करण्यात आली शिवलिंगप्पा सिद्रामप्पा स्वामी यांच्याकडून यात्रेत लागणारे एकशे नऊ किलो गुळ खरेदी करण्यात आली गुरुराज मोगले यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी बोलताना दिली आहे या प्रसंगी श्री सिद्धेश्वर महाराजांचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेस गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे या यात्रेमध्ये लागणार जे काही सामान असत ते सगळं ज्याप्रमाणे लग्नामध्ये धोवरांचे कपडे वगैरे खरेदी केल्या केले जातात त्याप्रमाणे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या लग्नाची कपड्याची खरेदी असेल किंवा यात्रेमध्ये लागणारे इतर साहित्य कापड वगैरे असेल जोतर म्हणा चोळी म्हणा हे सगळं साहित्य ज्याला आपल्याकडे बस्ता बांधणे असं म्हणतात तो यात्रेनिमित्ताचा बस्ता बांधण्याचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आणि गेल्या अनेक वर्षाच्या परंपरेप्रमाणे आज श्री मोगळे यांच्या दुकानामध्ये श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पंच यांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी पार पडलेला आहे याला एक वेगळं अनन्य साधारण असं सा महत्व आहे की ही जी खरेदी आज या ठिकाणी होती याचा मान श्री मोगळे यांच्या दुकाना दुकानाकडे आहे आणि त्याच दुकानातून आम्ही या सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या यात्रेनिमित्त सर्व सामान खरेदी करत आलेलो आहे हा सालाबागाप्रमाणे श्री सिद्धरामेश्वरांचा आज बस्त्यासाठी सर्व पंच व ज्येष्ठ सदस्य व सगळ्या सिद्धेश्वर देवस्थानचे लोक आमच्याकडं चालाबागप्रमाणे बस्ता बांधायला आले होते त्यामुळे त्या बस्त्यामध्ये महावस्त्र चोळी उपर्ण आणि धोतीचे सामान ते सगळे घेतलेले किती वर्षापासून शहाऐंशी वर्षापासून नव्वद वर्षापर्यंत आमची सेवा आहे आणि सिद्धरामेश्वरांची वृक्ष सिद्धरामेश्वरांची गोपा आहे किती पिढी साधारण आपण आम्ही आता चौथी पिढी आली चौथीच चौथी पिढी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा